सांगता खरी.
काय भाव गेले दादा मका?
1770.
1770. कुठले तुम्ही? कुठले?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. किती दिवस झाले मका काढून?
15 दिवस.
15 दिवस. बियाणं कुठलं होतं?
हे 741.
आडवंटा.
आडवंटा.
काका काय भाव गेली मका?
1785.
1785. कुठले तुम्ही?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 15 दिवस झाले.
15 दिवस. बियाणं कुठलं होतं? बियाणं
बियाणं आडवंटाचं 751.
751.
पाटाचा रोड.
काय भाव गेले दादा मका?
1775.
1775. कुठले तुम्ही?
देवरगाव.
देवरगाव. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस झाले.
8 दिवस. बियाणं कुठलं होतं?
आडवंटा.
751.
हो.
परवडली का मका?
परवडली.
नाही पेक्षा बरी. दादा काय भाव गेली मका?
1726.
1726. कुठले तुम्ही?
नायगाव.
नायगावान. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून शेट महिना झाला.
महिना झाला. परवडली का मका?
ठीक आहे, मग आता काय करते, मांग खूपच बिकट परिस्थिती होती, त्या तुलनेत ठीक आहे बा थोडं.
त्यापेक्षा तर परिस्थिती सुधारली, आता भाव वाढले.
हा, तुम्ही सुधरवली मीडियावाल्यानं, नाही तर अवघड परिस्थिती होती. धन्यवाद तुम्हाला मनापासून साहेब.
Thank you, thank you sir. नाही आहे.
नाही, तुमच्यासारखे माणसाची गरज आहे आता. नाही ते असं थोडं झालं ना मग वाढ होती, नाही तर मग लय अवघड होऊन जातं.
हां
मध्ये 1200 ना 1100 स्कोर लय साधारण.
डाऊन, बरोबर आहे ना.
अभिनंदन तुमचं.
धन्यवाद धन्यवाद. असा तुमचा सपोर्ट राहिला तर अजून काहीतरी.
असंच कांद्यामध्ये सहकार्य ठेवा म्हणजे अजून बरं वाटेल.
नाही नाही, कांद्याचं आपलं रोजचं अपडेट राहतं ना.
100% साहेब, धन्यवाद.
धन्यवाद,
तुम्हाला भेटून बरं वाटलं.
खूप खूप धन्यवाद. सपोर्ट राहून द्या असाच. काय भाव गेले दादा मका?
1700 रुपये गेली. 1735.
1735. कुठले तुम्ही?
राऊंदा.
राहून दा. किती दिवस झाले मका काढून?
काल काढलेली.
काल काढले, आज आणले. परवडली का मका?
परवडलीच म्हणायची आता काय. पहिली इकेल होती 1475.
आता 300 वाढ, 300 वाढ भेटली, बरं वाटतं थोडं.
हा, थोडं बरं वाटत.
नाही तर काय 1600, 1500, 1400 काय परवडणार?
काय परवडत नाही. 2000 तरी विकायला बाहेर होती यावर्षी, तेव्हा काहीतरी निघलं असतं.
तर काहीतरी निघतं.
आता हे काय घर घालू शकणार नारायण.
बाबा काय भाव गेली मका?
1845.
1845. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगरसूल. किती दिवस झाले मका काढून?
काल काढली ना, आज आणली.
काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं?
आडवंटाचं आहे.
751.
या भावात परवडत नाही पण.
परवडत नाही. काय अपेक्षा होती तुमची?
हां, 2200-2400 रुपये जायला पाहिजे कमीत कमी, तरच राहतं काहीतरी 4 रुपये घरी शेतकऱ्याला.
काय अपेक्षा होती? तर परवडले असते, काही भेटलं. बरोबर आहे. खर्च किती झाला?
त्या मोद्यानं काय केलं, ते सडील मालाचे उतारे जमा करून घेतले, मका तिकडून आयात केली, दिलं लोकांच्या लाकडं गांडीत घालून, झाला मोकळा.
मग काय, बरोबर आहे.
आहे की नाही?
खर्च नाही का ना आता?
हां, अहो खर्च होतच नाही तर राहतच नाही शिल्लक काही.
खर्च नाही का ना अशा भावात?
काय सांगावं तुम्हाला आता.
बरोबर आहे. नुसती हमाली चालू आहे.
त्याला फक्त ते जेव्हा मतदान इलेक्शन आलं का तेव्हा ते काय करते, त्या बाईचा फोन येईल, भाजपला मतदान करा, तुम्हाला याचे पैसे आले का, त्याचे पैसे आले का, आणि असं तिकडून आमचीच GST घेतो आणि तो आम्हालाच वाटितो.
हा. <laughs>
18% घ्यायचा आणि 2 रुपये वाटितो. भिकाऱ्याला आपण कुटका भिकितो ना, अशी गमती त्याच्यात.
हा.
हां, कायला द्यायची रिकामी कुदळे, कायला उद्योग करायची, आहे की नाही?
बरोबर बरोबर. आमच्या मालाला भाव द्या म्हणा.
मालाला भाव जर भेटला तरच शेतकऱ्याला काही कमी नाही, 4 रुपये राहते, नाही तर मग काय असे लोक याच्यामुळेच घेते, काही 20 पेते, काही दारू पिऊन उतानी पातानी होऊन जाते, अनेक अडचणी येते.
मग काय हे असं घरातून पैसे घालवायचे, काय करणार आहे मग?
घरात घर घालू धंदे होते अशी नाही, काही राहत नाही, पर्यायच नाही त्याला काही काही.
बरोबर आहे. असं चालू राहिलं शेती बंद होऊन जाईल.
असं चालू जर राहिलं ना, हे काय लोखंड आणि सोनं खातील आणि काय काय हाकतील काय मग तिथं.
बरोबर आहे.
हां,
बरोबर आहे. असा भाव वाटला शेतकरी शेती करणारच नाही.
म्हणायला फक्त काय शेतकरी राजा पोशिंदा, पोशिंद्याला आम्ही सहकार्य करू, लाडक्या बहिणी त्याने जमा करून घेतल्या आणि शेतकऱ्याच्या लाकडं गांडीत घालून दिली, झाला मोकळा,
होय.
आहे की नाही?
बरोबर आहे, हे बरोबर आहे.
बरोबर आहे.
त्याने फक्त दाखवले, पैसे टाकले फक्त.
पहिलं अगोदर त्यांनी गाजर दाखवलं सगळ्याला, गाजर दाखवलं आणि सगळं मग GST हे ते जमा करून घेतलं.
हा हा, तेच ना.
आणि त्याच्यानंतर पहिली 500 रुपयाचं कोणतं होतं खादीचं, आता 2000 2100 रुपयासाठी कोणी हात लावू देत नाही.
हा, नाही लावून देत आता.
नाही.
दुकानदार म्हणतो 100 कमी आहे ना, चल निघ बाहेर. हां,
हा, मग राहिलं.
बरोबर आहे.
ये ना ते GST आणि ते लावून ठेवलं, त्याच्यामुळं गेलं सगळं वांग्यात.
हा, तेच.
काय राहिलं?
खताचे बाजार वाढले.
खताचे बाजार वाढून गेले.
2000 रुपये गोणी आता.
मकाला बाजार नाही, कांद्याला बाजार नाही.
मग 2000 रुपये गोणी झाले. मग
काय नाही.
कांदे नुसते दाखवतो आणि दाखवते 5000, 5800, 4800 घेते किती ते हरामखोरं.
अतिवृष्टी,
1.5 क्विंटल 2 क्विंटल ज्याचे कांदे असेल ना त्याला 5000 रुपये भाव.
हा,
ज्याची टारली भर असेल, ज्याची अर्धी टारली असेल ना त्याला 1200 आणि 1300 रुपये भाव.
पावसात
बरोबर आहे.
परवा दिवशी लासलगावला गेलो तुम्ही, 1250 रुपये कांदे गेले. आणि एकाची दीड कॅरेट होतं त्याला 3200 रुपये भाव. सांगा तुम्ही, म्हणजे फक्त उच्चांक दाखवायचा आणि बाकीचे चोळून घ्यायचं मग सगळं मस्तपैकी.
हा,
अशा गमती त्या काय सांगा
ठीक आहे.
शेतकरी संपवायचा आहे त्यांना.
मग आता शेतकरी संपले तर जमायचं, बाकीच काय राहिलं आता.
मग काय?
हां,
हा, शेतकरी संपलाच ना.
संपल्यात जमाय.
संपले तर जमाय.
मग काय.